AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये भारतीय जनता पार्टीचे संघटन बळकट करण्यासाठी पैलवान तुषार सुभाष पोकळे पाटील यांची प्रभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांचे निवडपत्र आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी आमदार भीमराव तापकीर, पुणे शहर भाजप उपाध्यक्ष सचिन मोरे, मंडलाध्यक्ष यशवंत लायगुडे, माजी नगरसेवक राजाभाऊ लायगुडे, माजी नगरसेवक हरिदास चरवड, माजी नगरसेविका सौ राजश्री नवले, माजी नगरसेविका सौ नीता दांगट, ज्येष्ठ नेते हेमंतदादा दांगट, सागर भूमकर, स्वीकृत सदस्य गंगाधर भडावडे, सरचिटणीस बापूसाहेब पोकळे, सारंग नवले, अतुल चाकणकर, सौ जयश्री पोकळे, आशा बेनकर, कोमल सतीश कुटे यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आमदार तापकीर यांनी तुषार पोकळे यांच्या कामाचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन केले आणि प्रभागासाठी ते उत्तम नेतृत्व देऊ शकतील असा विश्वास व्यक्त केला. निवडीनंतर बोलताना पैलवान तुषार पोकळे यांनी स्पष्ट सांगितले की प्रभाग क्रमांक चौतीस मधील चारही जागा भाजप जिंकण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली जाईल. प्रभागातील विकास कामांना गती देणे, नागरिकांच्या समस्या सोडवणे आणि संघटन अधिक मजबूत करणे हेच त्यांचे पुढील ध्येय असल्याचे ते म्हणाले. तुषार पोकळे यांच्या निवडीमुळे प्रभाग चौतीस मध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्ये विशेष आनंदाचा माहोल आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.